नमस्कार, जय श्रीराम गाईज, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग चालू केला आहे ट्रेनमधून. तर वाजले 10:30, आत्ता झोपून उठलो आहे. ट्रेनमध्ये पण एवढा लेट उठतो बघा, कारण आपल्याला आज काय कामच नव्हतं. आता घरी यायला निघालो त्यासाठी. तर 1:30-2 वाजेपर्यंत बँड्राला पोचू आपण. आणि बघू आता आजचा दिवसात काय दाखवायला भेटते रुटीन. आता तर सध्या जस्ट उठलो आहे, आता तर दिवस चालू झाला आहे. घरी जायचं जो ट्रॅव्हलिंगचा असेल ब्लॉग तो बघायला भेटेल. त्याच्यानंतर मग जो काही असेल आजचा रुटीन घरी गेल्यावर बघू कसं काय ते. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला बाई या. सकाळी 7 वाजल्यापासून बसलेत, पत्ते खेळत. आता भेल काय घेतले ना काय काय घेतले. <laughs> 7 वाजल्यापासून बसलेत सकाळी उठून पत्ते खेळत लोक, टाइमपास नाही काय त्यांना. तर आता आपण गुजरातमध्ये सध्या पोहोचू आपण 1-2 तासामध्ये, 2-3 तासामध्ये ठाण्याला, बांद्राला सॉरी. सो आता स्टेशन येईल बांद्रा, बांद्रा. आणि आता पॅकिंग बिकिंग केली आम्ही सगळ्या चादरी बिदरी. आता लगेच 5 मिनिटामध्ये तसंच बसलेलो आम्ही टाइमपास करत करत. आता बँड्राला उतरू, काहीतरी खाऊ पहिले, त्याच्यानंतर मग घरी जाऊया. उतरलोय बांद्रा स्टेशनला. तर आता इथून आपण जाऊ पहिले 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या इथे. 1 नंबरलाच आले वाटतं आम्ही. हां हां, <laughs> 1 नंबरलाच आले. तर आता इकडून मॅकडॉनल्ड्सला जाऊ. मॅकडॉनल्ड्स बघू कुठे आहे जवळपास. भरमसाठ खाऊ आता, मग तिथून कॅब बिब करू, बघू कसा काय प्लॅन आहे. मग तिथून घरी जाऊ. आणि आम्ही रील्स काढतोय, अजून आमच्या रील्स संपल्या नाही. आणि ना गाईज खरं सांगतो, इथं यायचा मन पण नव्हता. असं वाटतं उगाच इकडं आलोय. एवढी इथं गरमी व्हायला लागले ना भाई. तिथं दिवसभर आम्ही स्वेटर घालून असायचो, मजा करायचो. इकडं अशी गरमी होते ना, मन नव्हता. पण भाई काय करणार, या हर्ष भाऊला नव्हतं जमत म्हणून आम्ही मोठा प्लॅन नव्हता केला. ना तर आम्ही 10-15 दिवसाचा केला असा प्लॅन.
चला आता आम्हाला धंद्याचा वेळ झाली.
हा, त्यांना बकऱ्या आणायला जायचं मंडीला. चला.
स्टेशनवर जायचं, चादर टाकून आता.
सामान आणायला गेलते ते लोक, पोटला बिटला आणायला. मला मॅगडी इकडून ना 23 किलो 3 किलोमीटर दाखवते. मग आम्ही काय केलं माहिती आहे का, समोसेवाले भेटला, 20 रुपयाला 4 समोसे, 150 रुपयाचे समोसे खाले आताच्या आता. तर आता समोसे खाऊ, नंतर मग मयूरभाईच्या इथं बॅग ठेवून लोधाच्या मॅगडीमध्ये जाऊन आम्ही खाऊ. चला रे, चला आता झाले सामान लोड आपला.
झालं ना, मॅकडी होती आउट साईडला, जिथून आपला कॅब जाणार होती तिकडं नव्हती, दुसरीकडे आपल्याला जायला लागलं असतं. तर आपण कॅब बुक करून ठेवली आणि कॅबवाला पण आला लगेच. मग आता आलो.
अभी शेर आ गए हैं गांव में फिर से. अभी गांव फिर से एक बार दहाड़ेगा. शेर फिर से एक बार गांव में दहाड़ेगा. गाव शांत होता हप्ताभर, आता परत गावामध्ये जल्लोष.
ही गोली विकायला घेताय आणि
आता गावात परत एकदा तमाशा चालू. आता हे बॅगा पहिले ठेवतो मयूरभाईच्या घरी, तिथून जातो आम्ही मॅकडीला खायला काहीतरी. ते बघा आता आलोय आम्ही गाडीवरती, पुन्हा एकदा ट्रेनमधून गाडीवरती आलो. आता चाललोय आता आरमालच्या मॅकडॉनल्ड्सला जोधपुरी घ्यायला, काहीतरी खायला. 7 दिवसानंतर आपण गाडीवर बसले परत एकदा. चला आता भूक लागली जाम.
कशाला आलो इथं?
तर कॅब भेटली फटकन म्हणून फटकन आम्ही हे केला. आणि आता परत 2 किलोमीटर तिकडं लांब होता मॅकडॉनल्ड. मग समोसे खा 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 केले.
नाही, एकाचा डोका दुखायला लागला.
नाही, याचा डोका दुखते. ही नाजूक कली आहे, हिला काय होतं काय माहिती.
दिसते बाहुबली पण हाय नाजूक कली.
तर लोक ट्रिपवरून आल्यावर बघतात की घरी कधी जाणार, आणि आम्ही अजून आमचं संपलं नाही फिरून, थकतच ना आम्ही फिरायला तर काय आता. या आता तुम्ही पण खायला.
हा?
चाललोय, उबेर बुक केलेली आहे बघा, येते आता गाडी. आणि हा मोरपीस आणलेला आहे खाटूवरून, देवळातून दिलेला आहे. आम्ही जो चढवलेला आहे तो खाटूश्याम बाबाच्या पायाला स्पर्श करून दिलेला आहे. चौघांनी 4. चला आता जाऊ घरी, जरा फ्रेश बिश होऊ, मग बघू कुठं जायचं संध्याकाळी बाहेर. आलो आता डायरेक्ट घरी. आणि गाडी बघा किती माखली. यो बाबा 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 बाबा, पाणी पाणी मारायला लागलं आता हिच्यावर पहिले. धूळ एवढ्या दिवसाची काढलीच नाही बाहेर ना. नानाने इथे दुसरीच गाडी नेली असेल त्यासाठी. तर चला आता होतो फ्रेश, मग आपण कंटिन्यू करूया. आता गावदेवाशी पण जाऊन आलोय मी पाय पडून देवळातून. तर आता चला निघालोय कुठेतरी जायला फिरायला. लोक ट्रिप करून आल्यावरती, फिरून आल्यावरती वैतागतात, थकतात, 2-2 3-3 दिवस झोपतात, अंग दुखतं त्यांचं, सर्व दुखतं. आम्ही बाई जंगली माणसं आहे, आम्ही ट्रिपवरून आल्यावर पण आमचं पोट भरत नाही फिरून. आम्हाला काय नाही वाटत, अंग बिंग दुखणं बिखणं काय नाही. भले आम्ही महिनाभर कुठे ट्रिप करून आलो एकदम हार्डवाली, तरी पण आम्ही झोपत बिपत नाही, काय नाही. आता बघा बालदी लावलेली भरायला, पाणी आलं तर नाल्याला. गाडीवर जरा पाणी टाकू, कारण गाडीची हालत जाम बेकार झाली आहे बघा एवढे दिवस.
पूर्ण माखलेली आहे गाडी. आता वॉशिंगला वगैरे नेल मी. आता घाई घाईत जायचं आपल्याला, म्हणून जरा पुसून बिसून घेतो, मग चलो निकलते हे गाव फिरने को. पुढे दिवस या सगळ्यापासून लांब होतं, आता परत ट्रॅफिक इफेक्ट सगळं चालू झालं पहिल्यापासून. आता बालकुम नाक्यावर आहे आपण, विक्रांत भाईच्या ऑफिसला चाललो आहे, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो मी. चला गाईज, आता भरपूर ट्रॅफिक आहे, मागं गाड्या थांबल्यात.
तर भाऊचे पण भरपूर फोन येत होते की कधी येणार कधी येणार, कारण इलेक्शनचा टाईम आहे. भाऊबरोबर कसं जास्त कोण नसतं, आम्ही लोकच असतो. आता येऊन बसलो आम्ही ऑफिसवर, बघा सगळे भाऊ लोक. चाललं आमचा प्लॅनिंग आता सर्व. बघा सुशील भाईला रिक्षा चालवायचं आहे, गण्याबाईच्या मामाची रिक्षा घेऊन आलो आम्ही. कसा प्रॉपर चालवते बघा.
अरे काय ट्रेन आले का काय?
ट्रिप मारायला आलो आम्ही, असं टाइमपासमध्ये फिरायला आलो आहे रिक्षा घेऊन.
ट्रेनचा ऑन आलो काय?
या आता जेवायला ऑफिसवरच बसलो जेवायला. बघा मटर पनीरची भाजी आहे, भात आहे, डाळ आणि चपात्या वगैरे काय काय. चपाती मी खात नाही म्हणून फक्त एवढंच घेतले मी आता.
आता आलोय गाईज घरी. मी बोललो तुम्हाला हायवेवरती वरती दाखवतो, पण काय दाखवलंच नाही. गाडी चालवताना आलो मी फटाफट फटाफट.
घरी आलो तर बघतोय बघा मालवणी खाजा होता, मला जाम आवडतो. आता घेतो खात बसतो मी तो. आणि आता टाईम बघा किती झाला आहे, या टायमाला आलो घरी आज 11:30 वाजले. तर आता हा व्लॉग आहे ना आपण उद्या कंटिन्यू करूया, 2 दिवसाचा कंबाईन ब्लॉग ठेवूया. चला.
सो गाईज, आता तुम्हाला मी कंटिन्यू करतो दुसऱ्या दिवशी. आणि व्लॉग बिग का अपलोड केला नाही, काल पण नाही केला, आज पण केला नाही. ॲक्च्युली आज व्लॉग अपलोड केला होता मी चित्तोडगडचा, पण त्याच्यामध्ये काय माहिती मी व्लॉग एकदम नीट सेव्ह केलेला, पण काय माहिती कशी काय म्युझिक ऑटोमॅटिक ॲड झाली. माझं जे बोलायचं जे मी बोलत होतो ना ते बोलायलाच ऐकायलाच येत नव्हतं, नुसतं म्युझिक वाजते म्युझिक वाजते, काय माहिती आता काय झालं. मग तो डिलीट केला मी व्लॉग. त्याच्यानंतर आता सेव्ह करतोय, 2 वेळा सेव्ह करायला बघितलं, सेव्ह काय होत नाही, फेल होते. मला व्लॉग बनवला ना काय ना काय असंच पनवती लागते. आता बघूया, एकतर तो व्लॉग 17-18 GBचा सेव्ह होतोय, 2 वेळा फेल झाला, तिसऱ्यांदा आता मला टाईम नाही, कारण आपण आता निघालो आहे जाण्यासाठी. कुठे ते सांगतो तुम्हाला, 1 मिनिट गाडी पुसू दे मला. तर आता तुम्हाला जसं काल बघितलं ब्लॉगमध्ये विक्रांत भाईच्या इथे गेलेलो, इलेक्शनचा पिरियड आहे, तर आज पण तिकडेच चाललो आहे. आज आहे संडे, संडे बोलल्यावरती आज ना मोठी रॅली आहे त्या लोकांची, तर बोलवलं आहे भाईने आपल्याला. तर आता वाजलेत 4:30, आरामात उठलो, आंघोळ बिंगोल केली, जेवलो बिवलो, आता खाली आलो, ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर आता जाऊया विक्रांत भाईच्या ऑफिसला चाललो आहे. आता डायरेक्ट रात्री जाऊया आपण 11-12 वाजता घरी, सगळं आवरल्यानंतर. आणि बघू जाताना आता कॉफी प्यायचं मन झाले, आपलं आता त्यांनी बोलवलं होतं मला 4 वाजता. चला बघू, कॉफी जर पियाला गेलो तर जाऊ, नाहीतर डायरेक्ट त्याच्या ऑफिसला जाऊ. दाखवेल तुम्हाला मी जर गेलो कॉफी विफी पियाला तर. चला तर आता मन मारत होतं कॉफी प्यायचं, पण मन मारत नाही. तर चला जाऊ, पहिले कॉफी पिऊ. कॉफी पिऊन मगच आपण जाऊ त्याच्या ऑफिसला. थोडा लेट होऊ दे, अर्धा तास काय नाही, कारण कॉफी जर जाऊ. चला आता हेल्मेट घेतला नाही, आता रॉंग साईडूनच यायला लागेल आपल्याला. एवढे दिवस तिकडच्या ना शुद्ध वातावरणात होतो ना, आता इथं आल्यावर असं वाटतं उगाच आलो. इथं नुसती धूळ आहे आणि जाम ऊन लागतंय, टोचतंय ऊन. तिकडं मस्त थंड थंड वाटत दिवसभर, भारी वाटत होतं ना, पॉल्युशन नव्हता, एकदम क्लीन वातावरण, शुद्ध वातावरण. इथं आलो नुसते धूळ उडते, डोळ्यात धूळ जाते, तोंडात धूळ जाते. आपल्या इथं पूर्ण पॉल्युशन झाले. जाम भारी वाटत होतं तिकडे, एकदम शुद्ध शुद्ध वातावरणामध्ये. आलो आता मॅकडॉनल्ड्सला 8 दिवसानंतर, 8 ना 9वा दिवस आहे, 9वा दिवशी आले. काल गेलेलो पण या जागेवर नव्हतो आला. आपला फेवरेट मॅकडॉनल्ड्स आहे बघा. कॉफी पिऊ, निघू पटकन.
कॉफीसोबत बर्गर पण सांगितलं, आता भूक लागलेली, बर्गर घेतो खाऊन, कॉफी येते आपली, कल्टी मारू लगेच. मग झालेला मला मॅकडीमध्ये टाईम, भाईचे येतात फोनवर फोन, फोनवर फोन, कारण पब्लिक सगळी जमली. आता इथून निघणार आहे रॅली. आम्ही काय नाही, फक्त आम्ही त्याच्यासोबत कॉर्पोरेट करणार, बाकी काय नाही, सर्व मॅनेजमेंट झालेली आहे.